तुझ्या बाहूत माझ्या स्वप्नांचे गाव गवसले. तुझ्या बाहूत माझ्या स्वप्नांचे गाव गवसले. रात्रीचे मधुर चांदणे जणू प्रथमच मला दिसले. रात्रीचे मधुर चांदणे जणू प्रथमच मला दिसले. फुलले श्वासात तुझ्या क्षण माझे हरवलेले. ओंजळीत माझ्या आले सारेच कसे बहरलेले. हात तुझा हातात श्वासाची स्पंदने जडावलेली. बाहूत झुलताना जणू लाट रोमारोमात उफाळलेली. खोल तुझ्या रंध्रात गंध माझा भिनलेला. धागा माझ्या अस्तित्वाचा तुझ्या अस्तित्वाशी विणलेला. तुझ्या अस्तित्वाशी विणलेला.
कित्येकदा वाटले प्रेमात तू जिंकावे आणि मी हरावे. मला जिंकवण्यासाठी मग तू खूप खूप प्रेम करावे. रुसले कधी मी की येऊन तू मला समजवावे. तुझ्या बोटांच्या स्पर्शाने गालावरील खळीला फुलवावे. घेऊन कुशीत मला तू लाडे लाडे बोलावे अन तुझ्या या प्रेमावर भाळून माझ्या आसवांनी ओघळावे.
रंगात तुझ्या रंगुनी रंग माझा खुलतो. गंध प्रेमाचा लेऊनी अंगणी मोगरा फुलतो. चांदण्या चंद्रासोबत जणू नातेच जडते. असेच होते जेव्हा कुणी प्रेमात पडते. हातात हात येता मन मयूर बनते. स्पर्शाचा फुलवीत पिसारा रोमारोमात नाचते. भिजुनी पावसात पहिल्या गंध मातीचा पसरतो. आपल्या प्रेमात कायम नाविन्याचा सुवास दरवळतो.